तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीची जी घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षा होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक 1 परीक्षेसाठी आपण एक सराव प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे हिंदी विषयाची. तर एकूण 20 गुणांची ही सराव प्रश्नपत्रिका असणार आहे हिंदी विषयाची. हिंदी विषयाची पूर्ण हिंदी 20 गुण, तर त्याची ही परीक्षा आहे. सराव प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही त्याचा उपयोग करा. म्हणजे ह्या प्रश्नपत्रिकेचा जर तुम्ही सराव केला तर येणाऱ्या परीक्षेमध्ये ह्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला प्रश्न दिसतील, ह्यासारखे प्रश्न तुम्हाला दिसतील. तर ह्यासारख्या प्रश्नांची तयारी इतर प्रश्नांची सुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला याचा एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून या प्रश्नपत्रिकेचा नक्की उपयोग होईल. आता प्रश्न क्रमांक 1 काय आहे? पठित परिच्छेद पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. काय करायचं, हा परिच्छेद आहे तो एकदा वाचायचा आणि मग त्याच्यावर आधारित प्रश्न. आता पहिला प्रश्न आहे बघा, संजाल पूर्ण कीजिए. मार के कारण लक्ष्मी के व्यवहार में आया परिवर्तन. काय काय बदल झाले त्याच्यात? मार के कारण लक्ष्मी के व्यवहार में आया परिवर्तन. तर हे हा हा पॅरेग्राफ, हा परिच्छेद वाचायचा आणि त्याच्यावर आधारित प्रश्न सोडवायचे. आता हा पहिला झाला, त्याच्यावरच दुसरा तोच परिच्छेद वाचायचा. शब्द संपदा, गद्यांश में प्रयुक्त चार शब्द युग्म लिखिए. एकूण 4 शब्द युग्म काय करायचे, शोधून लिहायचे. त्याच्यानंतर स्वमत अभिव्यक्ती, तुमचं मत मांडायचं हिंदीमध्ये. मानव और पशु के संबंध के बारे में अपने विचार 25 से 30 शब्द में लिखिए. मानव आणि पशु यांचा परस्परांशी कसा संबंध आहे, तर त्याच्या बाबतीत तुमचे 25 ते 30 शब्द हिंदीमध्ये लिहायचे. त्याच्यानंतर परत पुढे निम्नलिखित पठित पद्यांश को पढ़कर, कविता आहे आता, पद्यांश को पढ़कर दी गई कृतियां पूर्ण कीजिए. यासाठी ही कविता आहे, ही कविता वाचायची आणि त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे. पहिला काय आहे बघा, घिरी हुई है ये, क्या घिरी हुई है त्याचं नाव लिहायचं आहे. कहा यहाँ म्हणजे कुठल्या ठिकाणी, ते ठिकाण इथं लिहायचं आहे आणि कोण ते इथं लिहायचं आहे. घिरी हुई ही कविता वाचा म्हणजे लक्षात येईल. नाम रटती रहती है, कोण नाम रटती रहती है ते ये मध्ये लिहायचं. इनका किसका नाम रटती रहती है ते इथं लिहायचं दुसऱ्या याच्यामध्ये, म्हणजे इथं नाव लिहायचं आणि इथे कशाचं ते लिहायचं. ओके, त्याच्यानंतर पुढे शब्द संपदा, निम्नलिखित शब्दों के अर्थ लिखिए. रावरी, नेरी याचे अर्थ लिहायचे. निम्नलिखित शब्दों के लिंग पहचान कर लिखिए. गुलाल, पखावज यांचे लिंग ओळखायचे. त्याच्यानंतर पद्यांश की प्रथम 4 पंक्तियों का सरल अर्थ लिखिए. 1, 2, 3, 4. तर ह्या पहिल्या 4 ओळींचा अर्थ लिहायचा आहे तुमच्या भाषेमध्ये.
विभाग 2, पूरक पठन, 4 गुणांसाठी एकूण. निम्नलिखित पठित गद्यांश पढ़कर दी गई सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. हा गद्यांश वाचायचा आणि त्यानुसार प्रश्नोत्तर लिहायचे. पूरक पठनचा. गली की विशेषताएं, गली की चार विशेषताएं ते लिहायचं. स्वमत अभिव्यक्ती, स्वतःचं मत लिहायचं आहे. महानगरों में आवास की समस्या, इस विषय पर अपने विचार लिखिए. तर महानगरामध्ये घरांची जी समस्या आहे त्याच्यावर हिंदीमध्ये लिहायचं आहे, मोठ्या शहरांमध्ये. विभाग 3, भाषा अध्ययन. पर सूचनाओं के अनुसार कृतियां कीजिए. अधोरेखित शब्द का भेद लिखिए. मैं अपनी टांगों की ओर देखता हूँ. यातला मैं जो आहे त्याचा शब्दभेद लिहायचा आहे, प्रकार कोणता आहे ते लिहायचा आहे. निम्नलिखित अव्ययों में से किसी एक अव्यय का अर्थपूर्ण वाक्य में प्रयोग कीजिए. की तरफ आणि दुसरा आहे अचानक. त्याच्यानंतर पुढे कृती पूर्ण कीजिए. सिर्फ एक जरी म्हटलं तरी दोन्हीची तयारी करा, कदाचित एखादा शब्द तुमच्या परीक्षेत येऊन जाईल. सदाचार, त्याचा संधिविच्छेद, संधिभेद प्रकार लिहायचा आहे. अथवा, आता हे अथवा इथे हवं होतं हवं तर, आणि मग त्याचा संधिभेद आणि विच्छेद त्याचा. तपबल शब्द कोणता आहे ते आणि त्याचा संधिभेद तो इथे लिहायचा. त्यानंतर पुढे निम्नलिखित वाक्यों में से किसी एक सहाय्यक क्रिया को पहचान कर उसका मूल रूप लिखिए. कुठलंही एक सहाय्यक क्रिया जे आहे ते ओळखायचं आणि त्याचं मूळ रूप लिहायचं आहे. सहाय्यक क्रिया ओळखायची आणि त्याचं मूळ रूप. वे गरीबों को फल बांटते रहे. अब तख्त को उधर मोड़ दे. सहाय्यक क्रिया लिहायची आणि मूल रूप. त्याच्यानंतर निम्नलिखित वाक्यों में से किसी एक क्रिया का प्रथम तथा द्वितीय प्रेरणार्थक रूप लिखिए. कुठल्या तरी एकाचं प्रथम तथा द्वितीय. सूखना त्याचे प्रथम आणि द्वितीय, जीतना त्याचे प्रथम आणि द्वितीय. निम्नलिखित मुहावरों में से किसी एक मुहावरे का अर्थ लिखकर अपने वाक्यों में प्रयोग कीजिए. कांप उठना, मुंह फुलना, या दोन्हीपैकी एका याचा अर्थ लिहून त्याचा वाक्यात उपयोग करायचा. त्यानंतर अधोरेखांकित वाक्यांश के लिए कोष्टक में दिए मुहावरों में से उचित मुहावरों का चयन करके वाक्य फिर से लिखिए. आता इथे जो मुहावरा वापरलाय तो काढायचा आणि या दोन्हीपैकी एखादा वापरायचा. रहमान ने पिताजी से क्षमा याचना की.
पैर पकडना, दुम हिलाना, यापैकी योग्य कुठला इथे होईल तो इथे लिहायचा, पैर पकडना. त्यानंतर सातवं, निम्नलिखित वाक्य पढ़कर प्रयुक्त कारक पहचान कर उसके भेद लिखिए. कारक चिन्ह आणि कारक भेद, त्याचा प्रकार ह्या दोन वाक्यांचा. ईश्वर की प्राप्ति आसानी से नहीं होती, चंद्रमा ने पंडुवर्ण पाया, या दोन्हीचा. त्यानंतर आठवा, निम्नलिखित वाक्यों में से किसी एक वाक्य का सूचना के अनुसार काल परिवर्तन कीजिए. काल परिवर्तन करायचं, पूर्ण वर्तमान काल, पूर्ण भूतकाल. निम्नलिखित वाक्य का रचना के अनुसार भेद लिखिए. प्रकार लिहायचा आहे त्याचा. हम टैक्सी में बैठे और टैक्सी दौड़ गई, रचना के अनुसार भेद लिखिए. त्यानंतर रचना विभाग, उपयोजित लेखन, पत्रलेखन हा इथे विषय दिलेला आहे पत्रलेखनाचा. अहमदनगर ऍड्रेस दिलेला आहे. को वक्तृत्व प्रतियोगिता में प्रथम स्थान पाने के उपलक्ष्य में बधाई पत्र. आणि इथं पण ऍड्रेस दिलेला आहे, नागपूर को पत्र लिखकर आयुर्वेदिक औषधे की मांग. या दोन्हीपैकी एका विषयावर लिहायचं. वृत्तांत लेखन दुसरा है. अपने विद्यालय में 5 सितंबर 2023 को मनाए गए शिक्षक दिन समारोह का वृत्तांत लिखिए. वृत्तांत में स्थल, काल, घटना का उल्लेख आवश्यक है. त्याच्यानंतर कहानी लेखन. निम्नलिखित मुद्दों के आधार पर 80 से, याला अथवा आहे काय, याला हे किंवा मग हे, लगभग 80 से 100 शब्दों में कहानी लिखकर उसे उचित शीर्षक दीजिए. त्याला योग्य असं शीर्षक द्यायचं. त्याच्यानंतर निबंध लेखन. याचे मुद्दे काय आहेत बघा. एक राजा लड़ाई में हारना, गुफा में छिपना, दीवार मकड़ी ऊपर चढ़ना, नीचे गिरना, अंत में ऊपर चढ़ने में सफल, राजा के मन में साहस का संचार, याच्या राज्य वापस लेना, सीख. तर याच्यावर आधारित ती गोष्ट लिहायची. निम्नलिखित विषयों में से किसी एक विषय पर 60 से 70 शब्दों में निबंध लिखिए. कुत्ते की आत्मकथा, मेरा प्रिय खिलाड़ी, पुस्तक प्रदर्शनी में एक घंटा. तर इथं टोटल तुमचा जो 20 मार्क्स, 20 गुणांचा पेपर आहे तो इथं पूर्ण होतो. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण इतर विषयांचे सुद्धा जे आहेत पेपर ते बघूया. आधीचे 10वीचे बनवलेले जे पेपर आहेत त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.